नमस्कार मित्रांनो, होळीच्या दिवशी होळीच्या अग्नीत या गोष्टी अर्पण करा, आर्थिक अडचणी घर सोडून जातील. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कर्जाचा डोंगर कसा सावरावा यात तुम्ही अडकलेले असाल तर हे उपाय नक्की करून पहा. यंदाच्या वर्षी 13 मार्च रोजी होळी आहे. होळीला पुरणाच्या पोळीचा नैवेद्य केला जातो. गल्लीत अंधारात होळी पेटवली जाते. मनातील वाईट विचार या होळीत जाळून टाकले जातात अशी मान्यता आहे. होळीसाठी लहान मुलं टिमकी वाजवतात. होळीच्या भोवती बोंब मारत फिरतात. होळीची एक वेगळी संस्कृती आहे. अशी ही होळी तुमच्या अनेक अडचणीही दूर करू शकते. एखाद्याच्या घरी सर्व काही सुरळीत सुरू असताना अचानक वाईट घटना घडायला लागतात. घरात येणारी लक्ष्मी अचानक थांबते. लोक पैसे बुडवतात आणि हातात पैसा नसताना दवाखाना मागे लागतो. एखादी मोठी घटना घडते. आता कर्जाचा डोंगर कसा सावरावा या पेचात माणूस अडकलेला असतो. तुम्हीही अशाच संकटांचा सामना करत असाल तर ही माहिती तुमच्या कामाची आहे, कारण यंदाची होळी तुमच्या या अडचणी दूर करणारी लाभदायी ठरू शकते. या होळीला काही गोष्टी अर्पण केल्याने तुमच्या अनेक अडचणी दूर होणार आहेत. तर कोणत्या या गोष्टी आहेत हे जाणून घ्या. पहिली गोष्ट आहे खाऊची पाने. तुम्हा सर्वांना माहिती आहे की खाऊच्या पानांना आपल्या हिंदू संस्कृतीत आद्यस्थान आहे. प्रत्येक पूजेला खाऊची पाने लागतात. होळी दिवशी हीच खाऊची पाने तुमच्यासाठी वरदान ठरतील. होळीच्या अग्नीत खाऊच्या पानांना तुपात भिजवून अर्पण करावे. याने आर्थिक संकट दूर होते आणि पैशांची कमतरता भासत नाही. हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. दुसरी वस्तू आहे नारळ. नारळ फोडल्याशिवाय कोणतेही कार्य आपण करत नाही. पण असं म्हणतात की एखादे काम पूर्णत्वास जावे म्हणून पूर्वी पशु प्राण्यांचा बळी देण्याची प्रथा होती. त्याचप्रमाणे बळी म्हणून नारळ फोडला जातो. होळीसमोर हा नारळ फोडून त्यामध्ये गूळ आणि अळशीचे बी भरावेत आणि तो आगीत टाकावा. कापूर आणि कडुनिंबाची पाने. उत्तम आरोग्यासाठी होळीच्या आगीत कापूर आणि कडुनिंबाची पाने टाकणे शुभ असते. यासाठी 10 कडुनिंबाची पाने, लवंग आणि कापुराचा तुकडा एकत्र करून आगीत टाकावा. आगीत फेकण्यापूर्वी ते तुमच्यावरून 7 वेळा उतरून घ्या. गहू आणि ज्वारी. होळीच्या दिवशी होलिका दहनाच्या अग्नीत गहू आणि ज्वारी अर्पण करावेत. असे केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. अग्नीला धान्य अर्पण केल्याने जीवनात कधीही धान्याची कमतरता भासत नाही. होळीच्या अग्नीत गहू भाजून खातात. चंदन. जीवनात सुखशांतीची इच्छा पूर्ण करण्यासाठी होळी दहनात चंदनाचे लाकडेही घालावेत. असे केल्याने तुम्ही जीवनात सतत येणाऱ्या समस्यांवर मात करू शकता. तुमच्या प्रगतीला कोणीही थांबवू शकत नाही. तर असेही काही उपाय आहेत, ते तुम्ही नक्की करून पहा. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.